हां चला आता ओमला घेतलंय आणि पाच मिनटं लवकर शाळा सुटली होती.
मम्मा, आमची शाळेत पण सात होता.
आ परसात होता का? बघा अंडा कढी की हाय सगळ्यांना. तर बघा आता झाली दुपारची वेळ आणि एक पावणे एक वाजली बघा. तुम्हाला सांगितलं होतं मी कालच्या व्हिडिओमध्ये बघा ओमला मला आणायला जायचंय आणि मी आता चालले ओमला आणायला. राधूची वाट बघत होते. राधूची शाळा सुटते बारा वाजता, घरी येईपर्यंत तिला साडेबारा वाजता. तर राधू पण आता एवढ्यात आली आणि दुर्गा पण झोपली होती. दुर्गा मा पण उठली पाच मिनिट, म्हटली थांब मम्मी मी पण येते. मग तिने दोन चार घास खाल्लं आणि आता निघाली माझ्या संग. तर झालंय राधूनं जेवण केलं, दोन चार घास खाल्लं, दुर्गा मावने पण खाल्लं उठलं उठलं हिच्याबरोबर. तर आले राधू पण टायमाला, दुर्गा पण झोपली होती सकाळपासून, उठले टायमालाच बघा. तर आता आम्ही निघालोय ओमला आणण्यासाठी शाळेत बघा. पावणे एक वाजली, जाऊस तर दहा पंधरा मिनटं लागतात चलत जायला, पटापटा गेलं तर दहा दहा मिनटं लय झालं. तर जायचं चला. अगं कुठं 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 तू एकटी चालली काय? होय ग. चला मी दार लावून आले. बूट घे हिचा. लय दिवसात चालले ओमला आणण्यासाठी, एक दोन महिने झालं बघा मी ओमला आणायला गेलते, त्याच्या आता चालली. तर चला दाखवते शाळा. शाळा सुटली असली तर ठीक आहे, जाऊस तर बघा, सगळे गेले तर नाही दाखवता येणार. चला मी घर लावते आता. ह्यांनी पण शूटिंगला गेला तर तर आता आपण जाऊ ओमला आणायला. खूप अडकवलं इथं. कुठं आहे ओमची शाळा? आले का जवळ?
नाही अजून लांब आहे.
नाही.
अजून आहे.
दुर्गाला वाटतंय दुकानलाच आणलंय, लगेच उड्या मारायला लागले. बाहेर आलं की दुकानला वाटतं आहे का ना? हे दुर्ग्या कुठं आहे दुकान?
अगं मी तुला तिथं मागे गेलं, पुढं पण आहे की,
दुकान कुठं आहे दुकान?
पुढं पण आहे. आता ओमच्या शाळेपाशी आलोय.
शाळा पुढं राहिली राध,
मग तो तिथं आहेच की.
पण येत नाही की पुढं आहे ते मंडईच्या दिसत नाही.
हम्म
कुठली शाळा
हम्म. एकटाच असं.
वर्गात एकटाच बसतो.
आले ओमची शाळा.
कुठं बसलाय बघितलं?
हम्म
कुठं दिसतोय
काय माहिती. टोक ओम
तो? तसं अडवणी बसला होता हो. हा का वाट बघत होता मग आपला बसला होता शांत.
किती जण होते?
शाळेत काय होतं रोम तुझ्या?
आ माहिती नाही का काय आमच्या शाळेत
शाळेत काय होतं? काय काल होती का आज होती गुरुपौर्णिमा?
आमची शाळेत काल होती.
तिथं काहीतरी दुर्गाला पण बस मला लावलाय.
आमची शाळेत पण होती.
हा चला आता ओमला घेतलंय आणि पाच मिनिटं लवकर शाळा सुटली होती.
मम्मा, आमची शाळेत पण सतत.
आ प्रसाद होता का?
हा.
प्रसाद म्हणायचं, प्रसाद काय म्हणायचं?
देव बाप्पा होता.
ते काय म्हणतोय राधू?
हा.
देवबाप्पा पण होता, प्रसाद पण होता.
हम्म.
तर बघा शाळेच्या बाहेर आलं की थोडं पुढं आलं की लगेच झिमझिम यायला लागली पावसाची. एका की तर जास्त यायला लागला होता, पण उघडला. आणि त्या ताईंपाशी पण थांबलं होतं, फॅन भेटले होते बघा. आणि त्यांनी बसवलं थोड्या वेळ, विचारलं, गप्पा मारल्या थोड्या आणि आलो बघा. तर आता म्हणलं आता काय खरं नाही म्हणलं, पावसात भिजतोय काय काय माहिती. लय पटापटा आलं आणि तर डांबरीला येईपर्यंत लगेच पाऊस उघडला बघा. तर कपडे पण आपले बाहेरच होते, कपडे वल्लीच आहेत, मग अशी धुतले होते. तर बारीक झिमझिम यायला लागली होती बघा. ओम तर नुसता रस्त्यानेच पळत होता. होय मामा, ओम कसा गरीबाने बसला होता शाळेत. होय र, काय होतं शाळेत तुझ्या? सायकलीला काय होतंय? थंडी वाजते. घेतोय लगेच आतमध्ये गेलं रे, मग अडचण करतोय, म्हणतोय माझी सायकल भिजते पावसात. आणि राधू थांबली इथं. राधू बस इथं, मी दार उघडून आले, कारण इथनं काय कडी नाही, दार उघडता पार्किंग मध्ये जावं लागतं, तिथनं कुलूप उघडावं लागतं. है ना ग राधू? हे थांबे. चला आता मी देते लेकरांना जेवण करायला, जेवण त्यांना खाऊ घालते. आणि ओम तर आल्यालाच खेळायला लागलाय. ए देव बाप्पा, अभ्यास करायचा काय? लाजू नको तसला. काय केलाय? तुझ्या मॅडमला विचारायला पाहिजे होतं रे, तू शाळेत काय लिहितो का नाही? लक्षातच नाही, विचारायला पाहिजे होतं बघा. पण शाळेत काहीतरी कार्यक्रम होता त्याच्यामुळे काय विचारलं नाही. तर एक पाच दहा मिनिटं होते मी तिथं. काय झालं ओरडाय राहतो तू तर चटईच टाकायला लागले, झोपायचं दिसतंय काय आता?
झोप लागल्या.
हा ते कपडे चेंज कर की.
हा.
उद्या मंगळवार आहे, आज सोमवार होता, रविवार नाही. तिचा रोज एक ड्रेस धुवा लागतो.
यार माहिती.
दुर्गा मा पण लागले खेळायला. पप्पा गेला शूटिंगला. दुर्गा महाग लागली होती सकाळी ह्यांच्या, दुर्गा बळच गप बसवली. हम्म बघू बघू कसं काढलंय. दोन शिवाय काय काढतोस का नाही रे तू? चल तुला तीन आणि चार काढाय शिकवते, त्या लगेच लक्षात बसतं. पण मग येड्याने करतो, येत असून काढत नाही. व जेवण करायचंय का नाही? सकाळी पोट भरून जेवण करून गेला होता, डबा पण नेला होता. डबा बघू त्याने खाल्लाय का? त्याचा छोटासा डबा इथं आहे बघा. हलका लागतोय नाही वाटतं का? मोकळाच आहे.
दुर्गा काय करते?
ए लावटा पोरे, तिकडं कडला कुठं बिस्किट खान चुरगळायला पाठ. ए लय नखरं करते ग. आता आला आला ग तू. ठेवली खाल्ली.
शेंगा निसून झाल्या आणि ह्या दोघांना बाहेर हाकललं होतं, दादाला आणि ह्याला लय अडवणे करायला लागले होते.
सगळं खाऊन टाक.
लगेच ह्यांना भुका लागल्या. पाच का चार वाजल्या, पाच वाजल्या असत्या, मग असे चार वाजून गेल्या होत्या.
पाच.
मग पोहे केलं तरी जेवण केली होती. पावसाळ्यामुळे सारख्या भुका लागतात.
मम्मा.
तू तर लय हाय आगाव, गप बसतो.
मामी.
मॅम मॅम सगळं पोहे सांड ते खाली खाणं कमी आणि सांडणं जास्त, चारलेलं पटत नाही आणखीन. कसं चाललंय मुगू मुगू.
माझं
हिच्या ताटातलं होती ह्यांच्या ताटांनी, म्हणून हिला चमचा देऊ वाटत नाही, लय नाटकी करते.
माझं पण खा. माझं पण खा.
काय रे तुझं, तुम्हाला वेगवेगळं दिलंय ना मी, गप बसून खा की जरा. आणि राधूची मैत्रीण मानवी, एका वर्गात आहे ना तुम्ही वर्गात?
खायचं तिला बरंच खायला लावलंय.
कालच्यापासून रोज येते अभ्यास कराय, नको म्हणत होते खायला, म्हणलं खा, सगळं चमकतंय खडकं. तर मग अशी बघा तुम्ही बघितलं, लेकरांना मी खायला केलं होतं पोहे आणि लेकरांनी खाल्लं. परत अभ्यासाला बसली राधा ही. कुठे गेलती राधा? माव आहे तिथं. आणि आता वाजल्या साडेसहा आणि ह्यांनी आल्या शूटिंगवरनं सगळेजण. आता मी ठेवला चहा, चहा करणार होते पण ह्यांचीच वाट बघत होते. बरं झालं लवकर आलं. आज सगळ्यांसाठी चहा ठेवला, तर तो चहा ठेवलाय. दूध जरा जास्त टाकलंय, दुधाचाच केलाय. तर ह्यांना म्हणलं दुकानावरून थोडंसं खायला आणा काहीतरी, कारण दुर्गालाच किरकिर करायला लागली. घरातलं काय खायला हिरवं घरातलं खाल्लंय, चपाती पोहे कुठं भाते असं भाजी भेंडी ही, तर तिला थोडं का ना दुकानातलं खायला लागतंच वरचं, शेव म्हणा कुठं काय पापडे हे असलं. तर ह्यांना लावलंय दुकानाला, म्हणलं चहा उकळूस तर माघारी या. तर चहा ठेवलाय उकळण्यासाठी, गॅस मी बारीक केलाय आणि स्वयंपाक पण करायचा आहे बघा. आता देते सगळ्यांना चहा आता पिण्यासाठी. मग अशी स्वयंपाकाला लागले होते, भाकरी करून झाल्या आणि ह्यांनी म्हणलं अंड्याची भाजी कर. तर सगळं सामान मिक्स करून घेतलंय आणि अंडे परताय टाकल्यात. म्हणलं तोपर्यंत दाखवा तुम्हाला, कशामुळे माहिती आहे का, कारण मला त्यात गरम पाणी टाकायचंय, म्हणून म्हणलं वेळ आहे तोपर्यंत दाखवा. तर बघा अंडा कढी केली मी, फक्त पाणी वाटायचं राहिलं ह्याच्यामध्ये.